नमस्कार, बातमी टीव्हीच्या योजना दूत कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेबाबत. आपल्या ओळखीत जर कोणी शासकीय आश्रमशाळेत अथवा शासकीय अनाथ आश्रमात राहणारा विद्यार्थी असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा. हा व्हिडिओ त्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतो. आपल्याला माहिती आहे का, महाराष्ट्र शासनाच्या या योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबांना प्रतिवर्ष रुपये 1.5 लाखांपर्यंतचे विमा संरक्षण मिळते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? तर ज्या नागरिकांकडे पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका आहे ते नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याचसोबत जे विद्यार्थी शासकीय अनाथ आश्रमात अथवा शासकीय आश्रमशाळेत शिकतात, तसेच शासकीय महिला आश्रमातील महिला, शासकीय वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत लाभार्थी 34 निवडक विशेष सेवा अंतर्गत 996 प्रकारच्या गंभीर व खर्चिक शस्त्रक्रियांचा लाभ घेऊ शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेसाठी नोंदणी कशी व कुठे करावी? तर या योजनेमध्ये अंगीकृत असलेल्या रुग्णालयात आरोग्य मित्र उपलब्ध आहेत, त्यांच्यामार्फतच आपण या योजनेसाठी नोंदणी करू शकतो. या योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे म्हणजे शिधापत्रिका, छायाचित्रासह असलेले ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड, वाहन चालक परवाना व 7/12 उतारा यांचा समावेश आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेतली महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेबाबतची माहिती. मी प्रगती कराड, बातमी टीव्हीच्या योजना दूत कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्यासाठी शासनाच्या अशाच नवनवीन योजनेची माहिती घेऊन येणार आहे. तर या माहितींना जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूंपर्यंत पोहोचावा यासाठी व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.